श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या gurumauli चॅनलमध्ये स्वागत आहे. बाळ, तुझे देवदूत तुला म्हणत आहेत, आज हा संदेश वगळू नकोस. हा संदेश तू पाहत आहेस म्हणजेच याचा अर्थ आहे की देव तुला काही सांगू इच्छित आहे. देवाकडे तुझ्यासाठी काहीतरी महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही देवाचे शब्द ऐकले तर तुला समाधान मिळेल. बाळ, तुझ्या मार्गात एक आशेचा किरण आला आहे. देव तुला विश्वास देत आहे. देव तुला सर्वात कठीण प्रसंगामधून सोडण्यास मदत करणार आहे. या कठीण प्रसंगाचा तुझ्या जीवनात किती खोलवर परिणाम झाला आहे हे देवाला कळत आहे. या वाईट वेळेचा तुझ्या मनावर, तुझ्या स्वास्थ्यावर परिणाम झाला आहे हे देवाला कळत आहे. देवाला माहीत आहे तू खूप कठीण काळातून जात आहेस, परंतु आता दैवी मार्गदर्शनाने आता तुला या अडथळ्यांना तोंड देण्याची आणि त्यावर मात करण्याची, भूतकाळातील बंधनातून मुक्त होण्यासाठी सामर्थ्य प्राप्त झाले आहे. देवाचा संदेश तुझ्यामध्ये प्रतिध्वनित येतो. देव तुला सूचना देत आहे, तुला मोठा आणि सकारात्मक मार्गदर्शन करत आहे. स्वतःसाठी सर्वोत्तम गोष्टीसाठी तयार राहा. देवाचे शब्द तुला नवीन उद्दिष्टांच्या पुढे असलेल्या आशीर्वादासाठी प्राप्त होत आहेत त्याची जाणीव होईल. तुला तुझ्या भूतकाळातील भार तुझ्या खांद्यावरून हळूहळू कमी होण्याचे जाणवत आहे. तुझ्या जीवनाला एक नवीन आकार देण्याची शक्ती आज तुझ्यात आली आहे. हे देवाचे स्पष्टीकरण तुझ्या हृदयात एक ठिकाणी पेटत आहे. तुझे भूतकाळ आणि भविष्य आता बिघडू शकणार नाही. तुझ्या पाठीशी असलेल्या परमेश्वर शक्तित्वाने तुझा दृष्टिकोन आणि मानसिकता तू बदलू शकतोस. या दैवी मार्गदर्शनामुळे उत्तेजित होऊन तू तुझ्या डोक्यात आणि तुझ्या हृदयाला गोंधळात टाकणारे विचार आणि भावना सोडून देऊ शकतोस. तुझा देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर. तुझ्यासाठी खूप चांगल्या गोष्टी घडणार आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप कर. जेव्हा तू परमेश्वराच्या संदेशासाठी तुझे अंतःकरण उघडतोस तेव्हा तुझ्यात आत जाणीवेची खोल भावना निर्माण होऊ लागते. ज्या वाईट सवयी तुला मागे ठेवतात त्या तू काढून टाकायला हवेत. तुझी ऊर्जा कमी करून टाकणाऱ्या विषयांना तू नातेवाईकांपासून दूर गेला आहेस आणि तुला तुझी खरी ओळख पुन्हा शोधण्याची ताकद मिळाली आहे.
बाळ, तू खचून जाऊ नकोस, कारण तू हार मानली नाही तर योग्य वेळी आशीर्वादाची प्राप्ती करू शकतोस. तू तुझ्या प्रगतीच्या खूप जवळ आहेस आणि म्हणूनच तुला तुझे शत्रू मागे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. पण जोपर्यंत तू हार मानत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवलास, तोपर्यंत तुझे शत्रू काहीही बिघडू शकत नाही. विश्वास असल्यास होय स्वामी, विश्वास आहे. बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.